नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आवश्यक आहे या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी खम कम कारण लोकांचं दुःख हेच तुम्ही वाटळ केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहीत नाही तुम्हाला शंभ शरम नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्यात दिसत नाही आहे मला माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय हे मला कळलंय जो माझा दसरा भगवान कराचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी इथे भाषण केलं पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही एवढ्या दुःखात शेतकऱ्यांच्या दुःखात जाऊन जाताना सर्वज कहीं चिंता करू नका कारण जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां जब देखती हूं भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में मां गरीबी में तड़पता परिवार मैं खून के आंसू रोती हूं मैं गोपीनाथ मुंडे के बेटे मैं गोपीनाथ मुंडे की बेटी मैं अपने सर्वाना आज सांगते नवदुर्गा नऊ दिवस नवरात्र होता का नाही होतं का नाही तुमच्या घरात नसल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही आमच्या घरात आहेत कांदा लसूण नाही नॉनव्हेज नाही बाकी तर नाहीच नाही कारण तुम्ही काही ग्रहण करून आला असताल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणेन प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका